Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाबाहेर एक पोलीस कर्मचारी गाडीची स्वच्छता करत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून व्हायरल केलाय. दरम्यान कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असा प्रश्नही सपकाळांनी केला आहे. पोलीस हा राज्य सरकारचा कर्मचारी असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची तसेच मालमत्तेच्या रक्षणाची जबाबदारी त्यास सोपवली जाते. आवश्यक प्रसंगी बळाचा वापर करण्याचेही त्यास अधिकार आहेत. पोलीस विभाग आणि राजकारण याचा वरकरणी एकमेकांशी काहीही संबंध नाही, परंतु त्यांचा एकमेकांशी अतिशय निकटचा संबंध आहे. राजकारणाचा संबंध सर्व सरकारी यंत्रणाशी असतो, त्यामुळे तो पोलीस विभागाशीही येतो. अलीकडे आमदारांची सुरक्षा करण्यासाठी पोलिसांची नियुक्ती केली जाते. असाच आमदार संजय गायकवाड यांच्या सुरक्षेसाठी नियुक्त केलेला एक पोलीस कर्मचारी त्यांची गाडी धुत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल करून पोलीस कर्मचारी आमदारांच्या दिमतीला असे सुचवून महाराष्ट्राचं काय होणार असा सवाल उपस्थित केलाय. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.